नगरपरिषदेचा सामना तिरंगी रंगणार, आघाडीत बिघाडी कोणाला लाभ देणार? उदगीर नगरपरिषदेच्या निवडणुकांकडे सर्वच जनतेचे लक्ष लागून राहिले होते. गेल्या निवडणुकांमध्ये जनतेतून निवडून आलेला नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा राहिल्याने शिवाय विद्यमान आमदार माजी मंत्री संजय भाऊ बनसोडे यांचा खंबीर पाठिंबा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारासोबत असल्याने याही वेळेस मोठ्या फरकाने स्वाती सचिन हुडे या विजयी होतील असे भाकीत वर्तवले जात आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने एक हुकुमी एक्का म्हणून उच्च विद्याविभूषित डॉक्टर अंजुम अब्दुल्ला कादरी यांना उमेदवारी देऊन अल्पसंख्याक समाजाची मते आपल्या बाजूने खेचण्याचा चांगला प्रयत्न चालवला आहे. वास्तविक पाहता समाजवादी विचारधारेच्या दावेदार म्हणून डॉक्टर अंजुम कादरी यांचा उल्लेख वेळोवेळी केला जातो. शिवाय भ्रष्टाचारमुक्त राजकारणाचे जिवंत उदाहरण म्हणून ॲडव्होकेट अब्दुल्ला कादरी यांनी नगर परिषदेचे अध्यक्षपद उत्कृष्टपणे भूषवून आपला एक वेगळा ठसा निर्माण केला होता. ही शिदोरी डॉक्टर अंजुम कादरी यांच्या पाठीशी आहे. गेल्या निवडणुकांमध्ये अत्यंत तगडी टक्कर दिलेले एम I एमचे त्यावेळेसचे उमेदवार सय्यद ताहेर हुसेन यांनी देखील पुन्हा एम I am पक्षाकडून स्वतःची प्रभागातून उमेदवारी तर आपल्या पत्नीला नगराध्यक्षपदाचे दावेदार म्हणून समोर आणले आहे. मागील निवडणुकीचा इतिहास पाहिल्यास एम I am पक्षाने तगडी लढत दिली होती. यावेळेस देखील एम I am पक्षाची तयारी जबरदस्त झाली असल्याचे एम I एमचे नेते तथा उमेदवार सांगत आहेत. गेल्या वेळेस नगरपरिषदेच्या सभागृहामध्ये सहा नगरसेवक एम I एमकडून निवडून आले होते, तर एक स्वीकृत सदस्य निवडून आला होता. यावेळेस ही ताकद प्रभाग रचना बदलल्यामुळे आणखीनच वाढणार असल्याची वाच्यताही माजी नगरसेवक तथा एम I एमचे नेते सय्यद ताहेर हुसेन यांनी केली आहे. या निवडणुकीला सद्यस्थितीला आघाडीमध्ये बिघाडी झाली असून ऐनवेळी काँग्रेस पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला अर्धांतरी सोडून आपली वेगळी चूल मांडली आहे. त्यामुळे नाराज झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या इच्छुकांनी आपले अस्तित्व दाखवण्यासाठी मैदानात उतरण्याचा धाडसी निर्णय घेऊन निवडणुकीमध्ये नशीब आजमावण्याचा प्रयत्न चालवला आहे. एका बाजूला आघाडीमध्ये झालेली ही बिघाडी, त्यात पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील अनेक नेत्यांना डावलले गेल्याची खंतही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनेक नेते बोलून दाखवत आहेत. तीच अवस्था शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचीही झाली होती. मात्र ऐन वेळेला माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला रामराम ठोकत शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांना काही प्रमाणात अवसान मिळाले आहे. मात्र हे उसने आलेल्या अवसान कितपत टिकेल या संदर्भामध्ये राजकीय जाणकार वेगवेगळे मत व्यक्त करत आहेत. माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी पक्षात प्रवेश केल्याबरोबर महायुतीमध्येही चांगलीच दरार निर्माण करण्यात यश मिळवले आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्ष एकसंघ राहिल्यामुळे भारतीय जनता पक्षाचे पारडे जड असल्याचे बोलले जात आहे. शिवाय भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या दृष्टीने सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्यांच्या पाठीशी उदगीर विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते विकास पुरुष आमदार संजय भाऊ बनसोडे यांची पूर्ण ताकद असल्याने उदगीर नगर परिषदेवर त्यांचे वर्चस्व कायम राहील असे बोलले जात आहे. सद्यस्थितीला सर्वच पक्षांमध्ये बंडखोरीचे चिन्ह दिसत असले तरी नेते मंडळी युद्धपातळीवर बंडखोरीला आळा घालण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. अनेक नाराज असलेल्या इच्छुकांना एव्हाना शिवसेना शिंदे गटाकडून किंवा महाविकास आघाडीतील नाराज असलेल्या इच्छुक उमेदवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून आपली उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यामुळे सद्यस्थितीत चौरंगी लढत होणार असल्याचे बोलले जात असले तरी प्रत्यक्षात मात्र तिरंगीच लढत राहील असे जाणकार सांगतात. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या दोन्हीही पक्षाची आयत्या वेळेची तयारी पक्षाला बळ देईल असे वाटत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उदगीरचे नेते, नगरपरिषदेचे माजी सभापती गजानन सताळकर उर्फ महाराज यांनी मोठ्या ताकदीने पक्षाची प्रतिमा मलिन होणार नाही याची जबाबदारी घेऊन लढा देण्याचा निर्धार केला आहे. पक्षातील अनेकांनी ऐनवेळी पाठ फिरवली असली तरी पक्ष कोणाच्या दावणीला बांधण्यापेक्षा पक्षाची ताकद आपण दाखवून देऊ अशी जिद्द ठेवून गजानन महाराज सताळकर यांनी बऱ्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला बळ दिले आहे. आणखी एक दिवस उमेदवारी अर्ज परत घेण्याची वेळ असल्याने नेते मंडळींच्या मनधरणीला आणि रागाच्या भरात घेतलेल्या निर्णयाला बगल देऊन कोण कोण आपली उमेदवारी परत घेईल याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे, लातूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.